जिल्हा परिषदेच्या ग्रामीण पाणीपुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता म्हणून संजय धनशेट्टी यांनी सूत्र हाती घेतल्यानंतर जलजीवनच्या कामांना मोठी गती दिली आहे.
JALJEEVAN MISION ही केंद्र सरकारची अत्यंत महत्त्वपूर्ण योजना असून या माध्यमातून प्रत्येक घरी नळाद्वारे पाणीपुरवठा करण्यावर विशेष भर दिला जातोय. दरम्यान जिल्हा परिषदेच्या ग्रामीण पाणीपुरवठा विभागानं जलजीवनच्या कामाला पावसाळ्यात देखील मोठी गती दिली आहे. कार्यकारी अभियंता म्हणून संजय धनशेट्टी यांनी सूत्र घेतल्यानंतर जलजीवनच्या कामांना मोठी गती दिली आहे. आतापर्यंत 245 कामं ही पूर्ण झाली असून नळाद्वारे घरोघरी पाणीपुरवठा सुरू झाला आहे. ग्रामीण पाणीपुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता म्हणून संजय धनशेट्टी यांनी पदभार घेऊन 1.5 महिना झाला. 1.5 महिन्यात त्यांनी 57 योजना या मार्गी लावल्या. 90 ते 99% असलेली 59 कामं 25 सप्टेंबरपर्यंत पूर्ण होतील, तर 75 ते 100% असलेल्या 267 कामांपैकी 150 कामंही येत्या ऑक्टोबरपर्यंत पूर्ण होतील, असं संजय धनशेट्टी यांनी यावेळी सांगितलं. वर्क ऑर्डर देऊनही कामं सुरू न करणाऱ्या ठेकेदारांना यापूर्वीच तंबी देण्यात आली असून कामास विलंब करणाऱ्यांवर दंडात्मक कारवाई सुरू करण्यात आल्याचं देखील त्यांनी सांगितलं. यामुळं योजना गतीनं मार्गी लागण्यास मदत होत आहे. दरम्यान संजय धनशेट्टी यांच्या तांत्रिक मार्गदर्शनाखाली त्यांची संपूर्ण टीम जलजीवनच्या कामाला गती देण्यात यशस्वी होत असून पावसाळ्यात देखील मोठ्या प्रमाणात कामं सुरू आहेत.